तर आजचा शेड्यूल आहे आपला लॉंग रनिंगचा. तर आपण स्ट्रेचिंग केली, पण एक गोष्ट दरवेळेस सांगतो, Long running असून द्या नाही कोणता workout असून द्या, स्ट्रेचिंग सगळ्यात मेन गोष्ट असते. स्ट्रेचिंग केल्याशिवाय पुढचा workout करायचंच नाही, इंजुरी व्हायचे चान्सेस लय कमी होतात ते. त्याच्यामुळे आता वॉर्मअप केला आपण, त्याच्यानंतर आता Long running करणार आहे आपण. Long running आज किती करणार आहे ते आज सांगणार आहे. आज कमीत कमी 6 किलोमीटर करणार आहे आपण Long running, 6 kilometre. पहिले कसं 5चा सेट होता आपला, आता हळूहळू एक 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 किलोमीटर एक्स्ट्रा एक्स्ट्रा वाढवायचं. एक खट्टीचं वाढवलं तर बॉडी पेन होऊन जातो आणि इंजुरी व्हायचे चान्सेस जास्त असते. त्याच्यामुळे आपण स्लोली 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 वाढत जाऊ. त्याच्यानंतर Long running करताना सगळ्यात आधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दरवेळेस सांगतो, स्टार्टिंग ते एंडिंग सेम स्पीड ठेवा, तेव्हाच Long running म्हणते त्याला. नाहीतर तुम्ही किती आधी वडशान, नंतर वडशान, मध्ये स्लो होशान, फास्ट होशान, हे गोष्ट एकही कामाला येत नाही आणि तुमचा स्टॅमिना आणि परफॉर्मन्स किती वाढू राहिला ते पण कळत नाही. त्याच्यामुळं Long running करत असताना जी स्टार्टिंग स्पीड असती तीच एंडिंग स्पीड आली पाहिजेत, तर तो Long running होती, नाही तर होत नाही. आणि जे आपली लई जण प्रॉब्लेम काय होतो, पायाचे स्टेप, पाय running करताना पाय स्टेप इकडं थोडंसं इकडं क्रॉस लेग पडते, तर हिने ही पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाते. तर कमी तुम्ही स्टार्टिंग हळूहळू सुरुवात केली ना, तर हळूहळू हळू करता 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 पायाची स्टेप पण सरळ पडते आपली आणि बॉडी पण बॅलन्समध्ये राहते. तर हे हळूहळू फरक पडतो. तुम्ही एक खट्टी जवळ वडशान तर पूर्ण तुम्ही ते सिस्टीम असते सगळी, ती सगळी बिघडून जाते आणि तुम्ही फक्त स्पीडकडे लक्ष देता. तर ह्याने काय होतं, इंजुरी व्हायचे चान्सेस जास्त असते. त्याच्यामुळं सुरुवात करा, स्लो करा, हळूहळू हळू करून करून पायाची स्टेप बरोबर पडती, स्टॅमिना वाढतो, बॉडी बॅलन्स शिकतो, हँड पोझिशन ओके होती, लेग पोझिशन ओके होती. या 10-15 गोष्टी, अजून लय गोष्टी आहे, या गोष्टी सगळ्या ओके होत्या. त्याच्यामुळे running करताना स्लो सुरुवात करायची कधी पण, ही नक्की लक्षात ठेवा. चला आता करू आपण running.
तर आपले 6 किलोमीटर running कंप्लीट झाली. एकदम स्लो गेलतो, एकदम स्लो जायचं, एकदम स्लो यायचं, स्पीड लावायची नाही. ह्याच्याने काय फायदा होतो माहिती आहे का? तुमचं running परफॉर्मन्स हळूहळू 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 ओके होतो. आणि हप्त्यातून एकदा लॉंग मारणं जरुरी आहे. आणि हप्त्याने एकदा लॉंग मारलं ना, स्टॅमिना कळतो आपला, किती बिल्डअप होऊ राहिला किती नाही, ही गोष्ट कळते. त्याच्यामुळं हप्त्यातून एकदा लॉंग मारणं गरजेचं आहे. याने स्टॅमिना पण वाढतो, पायाची पोझिशन वाढते, सगळ्या गोष्टी कवर होते त्याच्यात. तर आपलं ग्राउंड आहे, तर आज ग्राउंड दाखवू आपण तुम्हाला. हे ग्राउंड आहे, ही धरणाची भिंत इथून तर ते तिकडच्या टोकापर्यंत, ते कॉम्प्लेक्स, हे कॉम्प्लेक्सपर्यंत 1.5 किलोमीटर भरतं. 1.5 किलोमीटर इथून सरळ जायचं 1.5, यायचं 1.5, 3 किलोमीटर. असे 2 राऊंड मारले, 2 राऊंड मारल्याने 6 किलोमीटर कंप्लीट होतं आपलं. असा टर्न आहे, पूर्ण टर्न आहे पूर्ण धरणाला. वॉकिंग करू आपण, वॉकिंग करू. वॉकिंग झाल्यावर आपण तर मग आपण स्ट्रेचिंग एक्सरसाइज करू. तर कधी पण लॉंग मारलं तर त्याच्यानंतर workout करायचं नाही, त्याच्यानंतर फुल बॉडी स्ट्रेचिंग करायची. स्ट्रेचिंग केली ना, आपली मसल जेवढी टाईट झालेली असते ती एकदम फ्री होऊन जाते. तेव्हा स्ट्रेचिंग आपण रोलर असलं तर रोलर करायचं, नाहीतर एखाद्याकडून सपोर्टला असलं तर मालिश करायची. या 2-3 गोष्ट करून घ्यायचं, कारण की दुसऱ्या दिवशी आपण जे workout करतो दुसऱ्या दिवशी तर तो वर्कआउटला काही प्रॉब्लेम नाही येऊ म्हणून स्ट्रेचिंग सगळ्यात मेन गोष्ट असते. तुम्ही स्ट्रेचिंग लॉंग केलं आणि स्ट्रेचिंग जर नाही केली तर तुम्हाला उद्या दुसऱ्या दिवशी परफॉर्मन्सला आणि किंवा इंजुरी व्हायची चान्सेस जास्त असते. त्याच्यामुळं स्ट्रेचिंग करणं जरुरी आहे. तर चला आपण वॉकिंग करू थोडंसं, मग स्ट्रेचिंग करू.